कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. कोकणातील लोकप्रिय उद्योजक आणि समाजसेवक shakil sawant यांच्या सावंत पॅलेसला महाराष्ट्रातील सर्वात बेस्ट हॉटेलचा सन्मान मिळालेला आहे. कोकणाला एका वेगळ्या उंचीवर नेण्याची तळमळ आणि कोकणासाठी नेहमी काम करण्याचं स्वप्न shakil sawant यांच्या बोलण्यातून आणि कृतीतून नेहमी पाहायला मिळतं. कोकणच्या पर्यटनाला ग्लोबल लुक प्राप्त होण्यासाठी shakil sawant हे नेहमी अग्रेसर असतात. रत्नागिरीच्या नव्हे तर कोकणातील सुप्रसिद्ध हॉटेल सावंत पॅलेसचे मालक shakil sawant यांना महाराष्ट्राचा बिझनेस टायकून अवॉर्ड दोन हजार चोवीस नुकताच पुणे येथे सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. अभिनेत्री श्रुती मराठे यांच्या हस्ते हा पुरस्कार shakil sawant यांनी स्वीकारला. कोकणच्या पर्यटनाला ग्लोबल लुक देण्यासाठी आणि सोबतच स्थानिकांना रोजगार निर्मितीसाठी shakil sawant यांनी रत्नागिरीत सावंत पॅलेस या अलिशान आणि अत्यंत सुंदर अशा हॉटेलची उभारणी केली. अत्यंत आकर्षक आणि जागतिक दर्जाची रचना, पर्यटक नव्हे तर स्थानिक नागरिकांनाही अभिमान वाटेल अशीच या हॉटेलची रचना आहे. विशेष म्हणजे एका सामाजिक जाणीवेतून त्यांनी जागतिक दर्जाच्या ह्या हॉटेलमध्ये सुमारे शंभर स्थानिक युवक युवतींना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. प्रत्यक्ष कृतीतून कोकणचा कायापालट करण्याचा त्यांचा प्रयत्न असून सावंत पॅलेसला भव्य दिव्य हॉटेलच्या माध्यमातून ते यासाठी कार्यरत आहेत. इथली निवास व्यवस्था, खाद्यपदार्थ, आदरातिथ्य याबाबत जगभरातील पर्यटकांनी अत्यंत चांगले अभिप्राय दिलेले आहेत. कोकणचे आदरातिथ्य आणि खाद्य संस्कृती जगभरामध्ये लोकप्रिय आहे. त्याचाच अनुभव सावंत पॅलेसमध्ये आल्याशिवाय राहत नाही. shakil sawant यांच्या याच कार्यामुळे ग्लोबल अवॉर्ड या संस्थेच्या वतीनं बेस्ट हॉटेल इन महाराष्ट्र या विभागामध्ये महाराष्ट्राचा बिझनेस टायकून दोन हजार चोवीस या पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होऊ लागलंय. कोकण कट्टा न्यूज कडून देखील shakil sawant यांचं अभिनंदन. Kokan katta news, Ratnagiri.